देशी कट्टे घेऊन फिरणाऱ्या नाशिक शहरातील 2 गुन्हेगारांच्या नाशिक शहर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. नाशिक, दिनांक 11 जून. नाशिक शहरातील पंचवटी पोलीस स्टेशनच्या हद्दीत देशी बनावटीचा गावठी कट्टा घेऊन फिरणारा आरोपी सौरभ उर्फ सॅमसंग जयप्रकाश पोद्दार, वय 20 वर्ष, राहणार मुदकेश्वर वसाहत, काझीगडी, जुने नाशिक यास पंचवटी पोलिसांनी अंबिका झोपडपट्टीजवळ पेठ रोड, पंचवटी, नाशिक येथून ताब्यात घेऊन 30,000 रुपये किमतीचा एक स्टील धातूचा देशी बनावटीचा पिस्टल गावठी कट्टा हस्तगत करून आरोपीला जेरबंद केले. त्याचप्रमाणे गुंडाविरोधी पथकाने आडगाव परिसरातून अजून एक खिशात गावठी कट्टा घेऊन फिरणारा आरोपी राहुल संदीप सोनवणे यास जेरबंद करून त्याच्याकडून एक गावठी कट्टा हस्तगत केलाय. खरं तर नाशिक शहर पोलिसांची ही उत्कृष्ट कामगिरी म्हणावी लागेल, परंतु दिवसाआड नाशिक शहरात जर असे देशी कट्टे मिळून येत असतील तर या गुन्हेगारांनाही हत्यारे पुरवतो तरी कोण, याचा शोध लागणे महत्त्वाचे आहे.
माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले आहे की आयुक्तालय हद्दीतील रेकॉर्डवरचे गुन्हेगार, पाहिजे आरोपी तसेच टवाळखोर यांच्यावर नियमितप्रमाणे कारवाई करणे. त्याप्रमाणे गुंडाविरोधी पथक नियमितपणे सराईत गुन्हेगारावर कारवाई करत असते. याच दरम्यान आज दिनांक 11/6/2025 रोजी रात्री गुंडाविरोधी पथकाचे अंमलदार विजय सूर्यवंशी व राजेश राठोड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की रेकॉर्डवरचा गुन्हेगार राहुल संदीप सोनवणे हा आडगाव परिसरात येणार असून त्याच्याजवळ एक गावठी कट्टा आहे. ते अग्निशस्त्र तो कशासाठी आणला आहे किंवा काय करू शकतो अशी बातमी मिळाली. त्यानुसार आम्ही तात्काळ सदरची बातमी ही माननीय DCP crime sir Prashant Bachhav sir व माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, कल्पेश जाधव व राजेश राठोड यांचे पथक बनवून तात्काळ आम्ही आडगाव परिसरामध्ये चावडी हॉटेल, डाळिंब मार्केट रोड, पवार चौक या ठिकाणी सापळा रचला असता पहाटे 7 वाजता रेकॉर्डवरील गुन्हेगार राहुल संदीप सोनवणे, वय 34 वर्ष, राहणार फर्नांडिसवाडी, जय भवानी रोड, नाशिक हा आला. त्याची झडती घेतली असता त्याच्याजवळ एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस असा मुद्देमाल मिळाला. सदरच्या मुद्देमालाबाबत विचारणा केली असता त्यांनी परिसरात दहशत निर्माण करण्यासाठी सदरचे वेपन जवळ बाळगत असल्याचे सांगितले. आडगाव पोलीस ठाणे हद्दीत सदर इसमावर भारतीय हत्यार कायदा प्रमाणे गुन्हा दाखल करीत आहोत.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.